पोलीस ठाणे सदर बाजार पोलीस ठाणे सोलापूर शहर. खबर देणार राजेश्री राजशेखर हिरेमठ, राहणार 576, राहणार 574, नवीन विडी घरकुल, सोलापूर. बेपत्ता वृद्ध महिलेचा नाव वैशाली राजशेखर हिरेमठ, वय 20 वर्षे, राहणार 574, नवीन विडी घरकुल, सोलापूर. बेपत्ता तारीख, वेळ व ठिकाण दिनांक 18 जानेवारी 2025 रोजी रात्री 8 वाजता होम मैदान येथील गड्डा यात्रेतून सोलापूर. यात हकीकत अशी की यातील नमूद तारखेस वेळी यातील बेपत्ता महिला त्याचा भाऊ नामे रामेश्वर गड्डा फिरायला गेले होते. सदर बेपत्ता महिला ही सोबत असलेले भाऊ रामेश्वर यास होम मैदान इकडील मोठ्या पाळण्याजवळ कानातले फुले आणते सांगून निघून गेली आहे. ती अद्यापपर्यंत परत आली नसल्याने त्याचे मुलगा वरीलप्रमाणे खबर दिल्याने बेपत्ता रजिस्टरीत दाखल आहे. सदर बेपत्ता महिलेचे वर्णन याप्रमाणे आहे. नाव वैशाली राजशेखर हिरेमठ, उंची 5 फूट 4 इंच, रंग गोरा, नाक सरळ, चेहरा उभट, कपडे साडी, भाषा मराठी हिंदी, शरीर बांधा सडपातळ. तरी वरील बेपत्ता वृद्ध महिलेचा आपल्या हद्दीत पोलिसामार्फत शोध होऊन मिळून आल्यास सदर बाजार पोलीस ठाणे व तपासी अंमलदार PV Gaikwad यांना कळविण्यात यावे.